कोर्टानं मराठा आरक्षणावर स्थगिती आणल्यानंतर अनेक मराठा समाजाच्या मुलांना शासकीय नोकरीपासून वंचित राहावं लागलं होतं. याबाबत सरकारकडे सतत पाठपुरावा करून जी आर काढण्यात आला, त्यामुळे अनेकांना फायदा झाल्याची माहिती आमदार प्रकाश आंबेडकरांनी दिली. मराठा आरक्षणाला कोर्टाच्या स्थगितीनंतर अंदाजे पाचशे ते सातशे मराठा समाजाच्या मुलांना शासकीय नोकरीपासून वंचित राहावं लागलं होतं. मराठा समाजाला ईएसबीसीच्या अंतर्गत आरक्षण दिलं जात होतं. ज्यांना आरक्षण चालू असताना नोकरी लागली त्यांच्या नोकरीबाबत सरकारनं निर्णय घेतले नव्हते, असंही त्यांनी सांगितलं.
मराठा आरक्षणाला स्थगिती मिळाल्यानंतर शेकडो मुलांना नोकरीपासून वंचित राहावं लागलं होतं. गेल्या सहा महिन्यांमध्ये सातत्यानं सभागृहामध्ये आणि मुख्यमंत्र्यांकडे पाठलाग केल्यानंतर काल सतरा मे दोन हजार सतराचा जो एक जी आर झालाय त्याच्या अनुषंगानं मराठा आरक्षणामध्ये नोकरीला असलेल्या आणि नोकरीतून कमी केलेल्या.